एप्रिल महिन्याचा हप्ता आल्यानंतर लगेच मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात आता पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचे जमा झाले, बरोबर. एप्रिल महिन्याचे आताच तुम्हाला पंधराशे रुपये आले, बरोबर. हे पंधराशे रुपये आल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात मे महिन्याचे पैसे देखील येणे सुरू, मे महिन्याचे एकवीसशे रुपये येणे सुरू झाले. सर्वात मोठी आनंदाची अपडेट सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात. तर हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत जे बघतील त्यांनाच ही माहिती समजणार आहे, अन्यथा तुम्हाला काहीच समजणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला ही अपडेट समजणार आहे. आता नुकतेच तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले, बरोबर. पंधराशे रुपये जमा झाल्यानंतर मे महिन्याचे एकवीसशे रुपये लगेच तुमच्या खात्यात आजपासून सुरू झाले. त्याबद्दल आपण अपडेट बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती नीटपणे समजून सांगतो. एक एक अपडेट तुम्हाला एकदम सिंपल भाषेत मी समजून सांगतो. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर लाडक्या बहिणींनो बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात. ही अपडेट अजूनपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितले नाही, सर्वप्रथम मीच तुम्हाला सांगत आहे. बघा नीटपणे समजून घ्या. आता बघा, एप्रिलचा हप्ता पंधराशे रुपये येणे सुरू झाले, पंधराशे रुपये खात्यात जमा झाले, बरोबर. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी बँकेत जाऊन पैसे काढून पण घेतले असतील आतापर्यंत, आणि ज्यांना कोणाला आले नसतील त्यांना पुढील काही दोन तीन दोन तीन तासात येऊन जातील, नाहीतर एक दोन दिवसात पण तुमच्या खात्यात जमा होऊन जातील. काही टेन्शन घेऊ नका, पैसे तुमच्या खात्यात येतीलच, काही टेन्शन घेऊ नका. आता कदाचित काही थोड्याफारच बहिणी बाकी आहेत ज्यांना पैसे आले नसतील, बाकीच्यांना नव्वद टक्के बहिणींना तर पैसे येऊन गेलेले आहेत. जे बाकी असतील त्यामध्ये आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल त्या बहिणींचं, त्यामुळे ते पैसे थांबवण्यात आले असेल काही बहिणींचे. काही बहिणी अपात्र झालेल्या आहेत, अपात्र ज्या बहिणी झाल्या आहेत त्यांना तर काही पैसे मिळणारच नाहीत. ज्या बहिणी पात्र आहेत, डी बी टी एनेबल आहे, अशा लाडक्या बहिणींना पैसे येणे सुरू झालेला आहे. एप्रिलचा हप्ता आला, आता मे महिन्याचे मे महिन्याचे पण पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू. सर्वात मोठी आनंदाची अपडेट बघा. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते, जो एप्रिल महिन्याचा हप्ता होता त्या हप्त्याला थोडा उशीर झाला होता आणि सर्वजण म्हणत होते तांत्रिक अडचणीमुळे हप्ता उशीर झाला. ज्याप्रमाणे मागच्या वेळी तीन हजार रुपये दोन महिन्याचे एकत्र टाकण्यात आले होते, त्याचप्रमाणे या महिन्यात पण दोन हप्त्याचे एकत्र पैसे येतील असं सांगण्यात आलं.
परंतु एकत्र काही पैसे आले नाही. एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये पहिले आले, त्यानंतर आता मे महिन्याचा हप्ता सुरू झाला. बघा, पहिले पंधराशे रुपये आता सर्वांच्या खात्यात, तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे आलेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा. ज्यांना ज्यांना आले असतील त्यांनी हो म्हणा, ज्यांना अजूनपर्यंत आले नसतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाही म्हणा आणि कशामुळे नाही आले ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे पटकन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येस किंवा नो टाईप करा. जरी आले असतील पैसे तर येस म्हणा, नाही आले असतील तर नो म्हणा. ओके, चला आता आपण एक एक अपडेट नीटपणे समजून तुम्हाला मी सांगतो, सर्व माहिती सांगतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय दमदार अपडेट आले आहेत आणि आजच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत, त्या कामाच्या बातम्या देखील आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सर्व माहिती तुम्हाला मी नीटपणे आता समजून सांगतो आणि सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा पटापट. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आता आपण सर्व माहिती इथे जाणून घेऊया. एक एक अपडेट मी तुम्हाला नीटपणे समजून सांगतो. चला आता आपण सर्व अपडेट, सर्व माहिती इथे समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. फक्त बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींच्या खात्यात नुकतेच आता पंधराशे रुपये जमा झाले, त्यानंतर लगेच मे महिन्याचे पैसे पण येणे सुरू. त्याबद्दल आपण सर्व माहिती बघणार आहोत आणि आजच्या ज्या काही महत्त्वाची लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट आहेत त्या सर्व अपडेट आपण बघणार आहोत. आणि आज रोजीच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत, डेली ताज्या बातम्या येत असतात, त्या ताज्या बातम्या, कामाच्या बातम्या ज्या असतात त्या पण तुम्हाला आपण डेली व्हिडिओमध्ये सर्व त्याबद्दल पण माहिती मी तुम्हाला देत असतो. तर ती माहिती पण तुम्हाला सर्वांना ती समजायला पाहिजे, त्या सोप्या भाषेत तुम्हाला ती माहिती मी सांगणार आहे. त्यामुळे आजच्या कामाच्या ताज्या बातम्या पण बघा, अतिशय दमदार बातम्या आहेत. तर माझ्या भावांनो, बहिणींनो, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, माहिती अतिशय दमदार आहे आणि सर्व काही माहिती तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचे पैसे आलेले आहेत. तर पटापट पटापट कमेंट करून सांगा. चला आता आपण इथून सुरुवात करूया. आता एक एक अपडेट नीटपणे समजून घेण्यासाठी आता आपण इथून सुरुवात करणार आहोत. सर्व माहिती एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगतो. तर बँकेत झाली गर्दी, ग्राहक केंद्रावरती झाली गर्दी, कारण संपूर्ण बहिणी आता पैसे काढण्यासाठी बँकेत आणि ग्राहक केंद्रावरती जात आहेत आणि तुफान गर्दी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. चला अपडेट आता समजून घ्या.
चला लाडक्या बहिणींनो, आता आपण एक एक अपडेट इथे समजून घेणार आहोत, जाणून घेणार आहोत. अतिशय दमदार अपडेट आहेत, सर्व माहिती आपण इथे समजून घेणार आहोत. बघा, राज्य सरकारची मुख्यमंत्री ladki bahin yojana खूप लोकप्रिय झाली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा केले जातात. ही सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. तर दर महिन्याला तुमच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जातात, बरोबर. तर पुढे चालून आता जे हप्ते आहेत ते बरोबर रेग्युलर तुमच्या खात्यात जमा होतील. आणि आता आपण सध्या तरी बघत आहोत की थोडा हप्त्याला उशीर होत आहे, म्हणजे तारखेप्रमाणे पैसे काही मिळत नाही आहे. तर हे काही तांत्रिक अडचण आपण समजू शकतो. पुढे बघा, परंतु पैसे येऊन जातात, काही टेन्शन नाही. आता एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात. हे बघा, तर या योजनेतील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पंधराशे रुपये खात्यात जमा झालेले आहेत बहिणींच्या, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. कारण भरपूर दिवसापासून सर्वच जण वाट बघत होते की पैसे आज जमा होतील, उद्या जमा होतील, परवा जमा होतील, दोन तीन दिवसात जमा होतील, परंतु पैसे काही येत नव्हते. अखेर अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर पैसे येतील असं सांगण्यात आलं, परंतु त्या दिवशी पण काही पैसे आले नाही. मग दोन मे पासून सुरुवात झाली आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येणे सुरू झाले आणि आतापर्यंत सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येऊन गेलेले आहेत. काही एक दोन टक्के सोडले तर सर्वच बहिणींच्या खात्यात पैसे येऊन गेलेले आहेत, बरोबर. बघा, पुढील दोन तीन दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पैसे येतील अशी माहिती महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून दिली. राज्यात जर पुन्हा महायुतीचं सरकार आलं तर आम्ही योजनेचा सन्मान निधीमध्ये वाढ करू, लाभार्थी महिलांना दीड हजारऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी करण्यात आली होती, बरोबर. तर बघा, आता आता जी माहिती आपण इथे समजून घेणार आहोत ना, ती माहिती अतिशय जबरदस्त आहे, महत्त्वाची आहे. तर एकवीसशे रुपये संदर्भात सर्वात मोठी अपडेट अजून समोर आलेली आहे, कारण निवडणूकच्या प्रचारावेळी या संदर्भात माहिती देण्यात आली होती की आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ. आता त्याच संदर्भात बघा सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश होणार आहात ही अपडेट ऐकून. चला आता आपण सर्व अपडेट जाणून घेऊया.
चला बघा आता महत्त्वाची माहिती. तर लाडक्या बहिणींनो, आता आपण जी माहिती बघणार आहोत अतिशय दमदार माहिती आहे. निवडणूकच्या पहिले काय झालं, घोषणावर घोषणा, घोषणावर घोषणा, घोषणावर घोषणा झाल्या की आम्ही लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये देत आहोत त्यामध्ये आम्ही सहाशे रुपयाने वाढ करू, पंधराशे ऐवजी आम्ही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देऊ, अशा घोषणा निवडणूकच्या प्रचारादरम्यान झालेल्या आहेत. आपण सर्वांनी त्या बघितलेल्या आहेत त्या बातम्या तेव्हा. तर एक मोठं आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ. आता त्या संदर्भात बघा काय अपडेट आलेले आहे बघा. मात्र अजूनही एकवीसशे रुपये बाबत कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनात या संदर्भात निर्णय घेतला जाईल अशी शक्यता होती, मात्र या अधिवेशनात देखील कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळे एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे आता राज्यातील महिलांचं लक्ष लागलं आहे. बघा, तर एकवीसशे रुपये काहीच मिळालेच नाही, परंतु सांगितलं जातं की पुढील काही महिन्यानंतर आम्ही पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये सुरू करणार आहोत. परंतु आता सध्या तरी ते पॉसिबल नाही, परंतु पुढे चालून आम्ही एकवीसशे रुपये शंभर टक्के दिवस माहिती सरकार सांगत आहे. त्यामुळे आता माहिती सरकार बघा एवढं काम करत आहे, रेग्युलर महिलांच्या खात्यात पैसे टाकत आहे, त्यामुळे पुढे चालून बरोबर ते एकवीसशे रुपये तुम्हाला देणारच आहेत. सर्व लाडक्या बहिणींना इथे महायुती सरकार देणारच आहे पैसे, काही टेन्शन नाही. कारण महायुती सरकार एवढ्या योजना आणत आहे, आतापर्यंत कोणीच एवढ्या योजना आणल्या नव्हता. लाडक्या बहिणींसाठी, भावांसाठी, सर्वांसाठी योजना आणत आहे, शेतकऱ्यांसाठी योजना आणत आहे. तर महायुती सरकार एकदम चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे काही घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. पुढे चालून तुम्हाला एकवीसशे रुपये महिना सर्व लाडक्या बहिणींना सरकार देईलच, परंतु आता सध्या तर ते पॉसिबल नाही, परंतु पुढे चालून देणार आहे. परंतु अपडेट समजून घ्या, एप्रिल आणि मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अपडेट आहे बरं. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, नाहीतर तुम्ही काय कराल, इथून व्हिडिओ कट करून टाकाल, मग तुम्हाला काही समजणार नाही. व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला सर्व माहिती समजणार आहे. पुढे बघा, पैसे बँक खात्यावर आले की नाही नेमकं कसं तपासायचं त्याबद्दल आता बघा. आता पैसे आले की नाही नेमकं कसं तपासायचं त्याबद्दल बघा. पैसे अकाउंटमध्ये आले की नाही हे कसं चेक करायचं जाणून घेऊया. हे बघा, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये आले आहेत की नाही हे जाणून घेण्यासाठी बँकेच्या कस्टमर केअरला कॉल करू शकता. ओके, तसेच बँकिंग ॲपमधून स्टेटमेंट डाउनलोड करून पैसे आलेत की नाही हे चेक करा. जर तुम्ही ऑनलाईन बँकिंगचा वापर करत नसाल तर बँकेत जाऊन तुम्ही खात्री करा. ओके, तर ही प्रोसेस आहे पैसे चेक करण्याची. तर ज्यांना पैसे आले नसतील त्यांनी बँकेत जाऊन चेक करा किंवा एस एम एस बघा, एस एम एसवरती तुम्हाला माहिती मिळून जाते. आता बघा पुढे महत्त्वाची माहिती.
तर पहा, आपण यामध्ये समजत आहोत की पैसे खात्यावर आले की नाही याबद्दल आपण माहिती समजून घेत आहोत. बघा, ही प्रोसेस केल्यास खात्यात लगेच जमा होतील पैसे. आता बघा, ज्यांना काही पैसे आले नसतील तर आता त्यांना एक प्रोसेस करावी लागणार आहे. हे बघा, तुम्हाला जरी पैसे आले नसतील तर तुम्हाला एक प्रोसेस करावी लागणार आहे, तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्यामागे अनेक कारणे असतात. यातील एक सर्वसामान्य कारण म्हणजे तुम्ही फॉर्म भरताना जर तुम्ही काही चुक्या केल्या असतील तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुमचे बँक अकाउंट आणि आधार नंबर लिंक नसेल तरीही पैसे जमा होणार नाहीत. यासोबत तुमचे डी बी टी स्टेटस हे ऑन असायला हवं. बघा, डी बी टी जे आहे ते तुमचं ऑन असायला हवं, नाहीतर मग पैसे येणार नाही. आधार कार्ड तुमचं बँकेशी लिंक पाहिजे तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, हे मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे. पुढे बघा, जर तुमच्याही अकाउंटला पैसे आले नसतील तर त्याचे कारण डी बी टी एनेबल नसेल, त्यासाठी डी बी टी एनेबल करावे लागेल. हे ऑन करण्यासाठी N P C I dot O R G dot इनवर जाऊन कन्झ्युमरवर क्लिक करा. तिथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबलवर क्लिक करावे लागेल. परंतु तिथे काहीच बँक देण्यात आल्या आहे, बाकीच्या बँक तिथे अवेलेबल नाहीत. तर बाकीचं काम तुम्ही हेच काम तुम्ही बँकेत जाऊन पण करू शकता. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करावे. आधार मॅप स्टेट स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आधार कार्डचा नंबर टाका. त्यानंतर तुमचा कॅप्चा कोड टाका. त्यानंतर तुम्हाला तुमचे D B T status enable आहे की नाही हे दिसेल. आलं लक्षात? एवढी प्रोसेस तुम्हाला करावी लागणार आहे. मग तुम्हाला हे संपूर्ण तिथे ॲक्टिवेट झाल्यानंतर, डी बी टी एनेबल झाल्यानंतर मग लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आलं लक्षात? तर बघा, मी सुरुवातीलाच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की एप्रिल महिन्याचे एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये आले, बरोबर? पंधराशे रुपये तर आलेले आहेत. मग मे महिन्याचे एकवीसशे रुपये आले असं देखील मी तुम्हाला बोललो, परंतु एकवीसशे रुपये मे महिन्याचे मिळणार नाही. मे महिन्याचे पण तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. बघा, एकवीसशे रुपये मिळणार नाही, मे महिन्याचे पण पंधराशे रुपयेच मिळणार आहे. परंतु आता सध्या तरी मे महिन्याचा हप्ता अजून सुरू झालेला नाही लाडक्या बहिणींनो. पुढील काही दिवसात मे महिन्याचा पण हप्ता लवकरच खात्यात तुमच्या जमा होणार आहे. त्याबद्दल पण अपडेट आल्यावर मी तुम्हाला वेळोवेळी त्या संदर्भात माहिती दिलंच. परंतु मे महिन्याचा हप्ता जो आहे तो एकवीसशे रुपये झाला असं नाही. एकवीसशे रुपये तुम्हाला आता सध्या तरी पॉसिबल नाही, सरकार म्हणत आहे. पुढे चालून आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला देऊ. ओके, मे महिन्याचे पंधराशे रुपये येतील तुम्हाला, परंतु आता सध्या तरी ते लगेच सुरू होणार नाही. आता सध्या एप्रिलचा हप्ता सुरू आहे, परंतु काही दिवसानंतर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता पण येऊन जाणार आहे. आलं लक्षात? चला, हे अपडेट तुम्हाला समजलं. आता ताज्या बातम्या आपण जाणून घेऊया.
तर लाडक्या बहिणींनो बघा, तुम्हाला माहिती मी दिली, एकदम नीटपणे समजून सांगितलं की जो काही हप्ता आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता सुरू झालेला आहे, सर्वांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. ज्यांना कोणाला आले नसतील तर त्यांनी काय प्रोसेस करावी ते पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं. चला, हे सर्व तुम्हाला समजलं. आता आपण आज रोजीच्या ज्या काही कामाच्या ताज्या बातम्या आहेत त्या ताज्या बातम्या इथे बघणार आहोत. चला, आजच्या ज्या काही ताज्या बातम्या आहेत त्या ताज्या आपण बातम्या इथे बघणार आहोत. पहिली ताजी बातमी तुम्ही समोर स्क्रीनवरती बघू शकता. पहिली बातमी आहे, प्रधानमंत्री घरकुल योजनेस मुदतवाढ, पात्र लाभार्थ्यांसाठी ही तारीख असणार अखेरची संधी. बघा, अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्ह्यातील गोरगरीब कुटुंबांना स्वतःचे घर मिळावे यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सुरू असलेल्या सर्वेक्षणाला आता पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. बघा, पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. या योजनेमुळे पात्र लाभार्थ्यांना ऑनलाईन नोंदणीची संधी मिळणार आहे. आतापर्यंत तीस एप्रिलपर्यंत जिल्ह्यात त्रेचाळीस हजार सातशे चोपन्न जणांचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून ही योजना गावखेड्यातील कुटुंबांना आधार देणारी ठरत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याने गेल्या तीन वर्षात घरकुल योजनेत राज्यात अव्वल स्थान मिळवले आहे. यंदाही या योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासन झटत आहे. नव्या मुदतवाढीमुळे अधिकाधिक पात्र कुटुंबांना याचा लाभ मिळेल अशी आशा आहे. हे बघा, पंधरा मे पर्यंत मुदतवाढ. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत आवास प्लस दोन हजार चोवीसचे सर्वेक्षण जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत सुरू आहे. या योजनेच्या सर्वेक्षणाची मूळ मुदत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत होती. मात्र सर्व पात्र लाभार्थ्यांचे सर्वेक्षण पूर्ण व्हावे यासाठी प्रशासनाने प्रथम तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ दिली आणि आता पुन्हा पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही संधी वाढवली आहे. बघा, पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे. पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती. गेल्या वर्षी अहिल्यानगर जिल्ह्यात एक्क्याऐंशी हजार घरकुले मंजूर झाले होते, ज्यामुळे जिल्ह्याने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. यंदाही सर्वेक्षणाच्या माध्यमातून पात्र कुटुंबांना घरकुलाचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. आतापर्यंत त्रेचाळीस हजार, हे बघा आतापर्यंत माहिती काय आहे, आतापर्यंत त्रेचाळीस हजार सातशे चोपन्न कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण झाले असून नव्या मुदतवाढीमुळे हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आलं तुमच्या लक्षात? तर ही होती अपडेट घरकुल संदर्भात. तर प्रधानमंत्री घरकुल योजनेच योजनेस जी काही मुदतवाढ मिळालेली आहे पंधरा मे पर्यंत, तर त्याबद्दल ही सर्वात मोठी अपडेट होती. चला, ही अपडेट तुम्हाला समजली, बातमी तुम्हाला समजली, ताजी बातमी. आता पुढील बातमी समजून घ्या.
चला, ही बातमी तुम्हाला समजली, आता पुढील बातमी आपण समजून घेऊया. तर ही जी बातमी आपण बघितली तर मुदतवाढ संदर्भात होती, घरकुल योजनेस मुदतवाढ संदर्भात ही बातमी आपण इथे बघितलेली आहे. चला आता आपण बातमी क्रमांक दोन बघणार आहोत. बातमी नंबर दोन आहे, सर्वात मोठी बातमी आहे. तर राज्यात या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता. आपण सध्या आता वातावरण बघतच आहोत. कुठे कुठे ढगाळ वातावरण, कुठे कुठे कडक ऊन पडताना आपल्याला दिसत आहे. जबरदस्त उन्हाचा तडाखा पाहायला मिळत आहे कुठे तर कुठे तर आपल्याला पूर्णचे पूर्ण वातावरण एकदम ढगाळ वातावरण काही ठिकाणी दिसत आहे, काही ठिकाणी जबरदस्त उन्हाचा तडाखा पाहायला मिळत आहे. बघा आता माहिती काय आलेली आहे की राज्यात या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता पुन्हा वर्तवण्यात आलेली आहे. अवकाळी पावसाची शक्यता आता कुठे कुठे वर्तवण्यात आलेली आहे त्याबद्दल आपण इथे आता माहिती जाणून घेऊया. हे बघा, राज्यातील बहुतांश शहरांच्या कमाल तापमानात वाढ झाल्यामुळे चटके बसत असतानाच आता पुढील सात दिवस राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. बघा, जे काही हवामान अभ्यासक आहेत, हवामान अभ्यासकांनी ही माहिती वर्तवली आहे की काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा आता कुठे कुठे अवकाळी पावसाची शक्यता आहे बघा, तर संपूर्ण कोकण, हे बघा संपूर्ण कोकण, खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती या जिल्ह्यात तीन ते दहा मे पर्यंतच्या आठवड्यात ढगाळ वातावरण राहील. बघा तीन ते दहा तारखेदरम्यान, तीन ते दहा मे या तारखेदरम्यान, तीन ते दहा मे या तारखेदरम्यान आठवड्यात ढगाळ वातावरण राहील असं वर्तवण्यात आलं आहे, अशी माहिती वर्तवण्यात आलेली आहे. किरकोळ ठिकाणी बघा, किरकोळ किरकोळ ठिकाणी एखाद एखाद दुसऱ्या दिवशी विजांचा गडगडाट वाऱ्यासह किरकोळ पावसाची शक्यता आहे. या वातावरणाचा प्रभाव विदर्भातील जिल्ह्यात जाणवू शकतो. किरकोळ गारपिटीची शक्यता आहे. मुंबईत सकाळी आकाशात ढगाळ असेल तर दुपारी निरभ्र राहील. बघा निरभ्र राहील. तर अशा पद्धतीने हे अवकाळी पावसासंदर्भात अपडेट होती. तर काही ठिकाणी पावसाची किरकोळ शक्यता आहे आणि विजांचा गडगडाट पण होऊ शकतो काही ठिकाणी. तर काही ठिकाणी जे आहेत तर ढगाळ वातावरण राहील काही जिल्ह्यात, त्याबद्दल पण आपण माहिती बघितली. चला बातमी नंबर दोन तुम्हाला समजलं. आता बातमी नंबर तीन बघा.
चला आता आपण बातमी नंबर दोन बघितली, कोणत्या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता या संदर्भात तुम्हाला सर्व माहिती मी नीटपणे समजून सांगितली. तर कुठे कुठे अवकाळी पावसाची शक्यता आहे, कुठे ढगाळ वातावरण राहील, कुठे विजांचा गडगडाट होईल, कुठे किरकोळ पाऊस होईल, त्या संदर्भात आपण ही बातमी बघितली. चला आता पुढील बातमी बघा. पुढील बातमी आहे बातमी नंबर तीन, तुम्ही बघू शकता. बातमी नंबर तीन आहे मराठवाड्यात एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर, जिल्हानिहाय अपडेट. बघा जिल्हानिहाय अपडेट समोर आलेला आहे. मराठवाड्यात एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर करण्यात आलेला आहे. सर्वात मोठी अपडेट आहे. बघा विमा भरपाई संदर्भात देखील, पीक विमा संदर्भात पण रोज आपल्याला काही ना काही काही ना काही अपडेट, छोट्या मोठ्या अपडेट पाहायला मिळतच आहेत. तरी सर्वात मोठी अपडेट आलेला आता मराठवाड्यात एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर, जिल्हा न्याय अपडेट. बघा आता जिल्हा न्याय अपडेट काय नीटपणे आपण इथे समजून घेऊया. हे बघा, मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसान पीक नुकसानीपोटी विमा भरपाई मंजूर झाली आहे. पीक विम्याची तीस एप्रिलपर्यंत एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपये भरपाई मंजूर झाली आहे. बघा तीस एप्रिलपर्यंत म्हटलेलं आहे बरं. हे बघा तीस एप्रिलपर्यंत तीस तीस एप्रिलपर्यंत तीस एप्रिलपर्यंत एक हजार एक हजार नऊशे अडुसष्ट कोटी रुपयाची भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी एक हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले, तर उरलेले तीनशे एक कोटी रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे. तीनशे एक कोटी रुपयाचे काम आता सुरू आहे. तीनशे एक कोटी रुपये जे आहेत त्याला जमा करण्याचे काम देखील त्याचं सुरू आहे पीक विम्याचं. ओके, ते तीनशे एक कोटी रुपये आता जमा करण्याचे काम सुरू आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली. यापैकी नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली, तर इतर जिल्ह्यामध्ये केवळ स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून भरपाई मंजूर झाली. ओके, तर अशी ही अपडेट होती पीक संदर्भात, पीक विमा संदर्भात. तर पीक विम्या संदर्भात ही अपडेट तुम्हाला समजली. मराठवाड्यात एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर या संदर्भात आपण अपडेट बघितली. चला आता पुढील अपडेट समजून घ्या.
तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजच्या ज्या काही ताज्या बातम्या होत्या, कामाच्या बातम्या होत्या, त्या ताज्या बातम्या आपण बघितल्या आणि पहिलेच आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात देखील अपडेट बघितली. तर आज आपण भरपूर माहिती बघितलेली आहे एकाच व्हिडिओमध्ये. सर्व माहिती एकदम सिंपल भाषेत, सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ladki bahin yojana असो किंवा इतर कुठली पण योजना असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा, आज आपण काय काय माहिती बघितली या व्हिडिओमध्ये. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण माहिती बघितली. एप्रिलचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे लाडक्या बहिणींच्या खात्यात. पुढील मे महिन्याचा हप्ता देखील लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे आणि मे महिन्याचा हप्ता पंधराशे रुपयेच येईल. एकवीसशे रुपये संदर्भात निर्णय पुढे चालून होणार आहे. त्यानंतर आपण ताज्या बातम्या बघितल्या, त्यामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजनेस मुदतवाढ, पात्र लाभार्थ्यांसाठी ही तारीख असणार अखेरची तारीख. तर तारीख कुठली आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच मी. तर मुदतवाढ मिळालेला आहे त्याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगितली. त्यानंतर बातमी नंबर दोन आपण बघितली, राज्यात या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आपण बघितली. कुठे कुठे पाऊस होणार आहे, कुठे कुठे ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठे कुठे किरकोळ पाऊस होणार आहे, त्याबद्दल पण आपण सर्व माहिती बघितली. त्यानंतर आपण बातमी नंबर तीन बघितली, मराठवाड्यात एकोणीसशे अडुसष्ट कोटी रुपये विमा भरपाई मंजूर, जिल्हा न्याय अपडेट आपण बघितली. तर ही अपडेट पण बघितली. तर बघा, आज आपण भरपूर माहिती बघितली आहे. सर्व माहिती नीटपणे तुम्हाला सिंपल भाषेत, सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे. ओके, ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. ladki bahin yojana किंवा इतर योजनेसंदर्भात किंवा ताज्या बातम्यासाठी तुम्ही रोज आपले चॅनलचे व्हिडिओ बघत चला. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.